झालेले त्यांचा इंटरव्ह्यू घ्या.
Yes. द्या.
थांबा 2 मिनिट.
किती? Yes, good morning sir. Good morning sir.
Yes, Morning.
Yes sir, सर्वात प्रथम आपलं आपलं नाव सांगा सर.
Good morning. माझं नाव कृष्णा जगन्नाथ माने, राहणार गोकुळ शिरगाव.
Yes sir.
माझं वय आता 70 वर्ष आहे.
70 वर्षे, वाव. किती दिवस झाले सर फॅमिली जॉईन केली आपण?
आता मला काल झाले, 2 महिने झाले, 2 महिने.
2 महिने झालेत. येस, वाव, 2 महिने झालेत सर. वर्कआउट करताय सर आपण?
होय.
वर्कआउट नाही, फिरायला जातो.
येस.
फिरायला.
वर्क
फिरायला.
वर्कआउट म्हणजे मी फिरायला जातो.
येस, फिरायला जाताय आणि आपलं डाएट न्यूट्रिशन घेताय.
हा, घेतात.
येस. म्हणजे आपल्या फॅमिलीमधले सर्वात यंग पर्सन आहेत sir Krishna sir. Yes sir.
बोल.
तर काय सर, काय रिझल्ट आलाय तुम्हाला? काय काय तुम्ही सांगू शकताय?
आता बघा, माझं त्याच्या अगोदर वजन होतं 90 किलो.
Yes sir.
आता हे ते तुमचं डायटिंग चालू केल्याच्या नंतर आता माझं वजन आहे 79 किलो.
Yes sir, 90 म्हणजे तुम्ही 11 किलो वजन कमी केलंय 2 महिन्यात. वाव सर, अभिनंदन अभिनंदन सर. फक्त डाएट फॉलो करून तुम्ही असा अमेझिंग असा रिझल्ट मिळवलाय.
होय. आता माझं 79 किलो वजन झालंय.
येस सर, खूप छान सर. आणि सॅल्यूट आहे तुमच्या वयोमानानुसार तुम्ही डाएट फॉलो करताय. डाएट फॉलो करून फक्त 11 किलोचा फॅट लॉस केलाय सर.
होय.
अभिनंदन अभिनंदन सर. आणि असं yes sir.
नेहमी Vidya madam त्या माझ्या सूनबाई आहेत.
Yes. खूप छान. सुनबाईनी तुम्हाला नवीन म्हणजे नवीन आयुष्य द्यायला सुरुवात केली. सुनबाईमुळे तुम्हाला नवीन आयुष्य भेटतंय सर.
नवीनच भेटतंय आता.
येस. 90 वय होत, 90 वजन होतं तुमचं, तर नक्कीच 2 महिन्यात अजून वाढलं असतं, कमी नसतं झालं, जर सुनबाईनी तुम्हाला मदत नसती केली तर.
आता 79 झाले.
येस सर, सातत्य ठेवा, टिकून राहा आणि असंच हेल्दी आणि फिट राहायचंय अजून आपल्याला.
होय.
Yes. Thank you sir. खूप छान.
यायला पाहिजे ना. हॅलो.
Yes sir, yes.
मला खाली बसता येत नाही, बसता यायला पाहिजे खाली.
येईल येईल सर, नक्की येईल. 100% होणार आहे. फक्त सातत्य ठेवा सर. वयोमानानुसार आता वर्कआउट नाही होत, पण तुम्ही <clears throat> चालायला जाऊन 11 किलोचा फॅट लॉस केलाय सर, आपलं सकस संतुलित आहार घेऊन फक्त. असं सातत्य ठेवा आणि नक्की होणार सर, एक दिवस हा बदल होणार आहे.
हो, सकाळी 6 वाजता मी बाहेर पडतो. आत्ता चालू आहे बघा. तुमच्या बरोबर.
येस येस येस. खूप छान सर, खूप छान. हा, असंच टिकून राहा सर, असं डाएट फॉलो करा. हं? आणि पुन्हा नक्की आम्हाला तुमच्यात बदल, जो बदल आहे तुमचा आणि तुमच्या सोबत अजून ऐकायला नक्कीच आवडणार आहे सर, थोड्या दिवसांनी झालेला. Thank you, thank you सर, आपला अनुभव शेअर केला.
आता
Thank you.
Thank you.